श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण कामदा एकादशीचा मुहूर्त काय आहे, कामदा एकादशीचे महत्त्व काय आहे आणि आर्थिक संकटांपासून मुक्तता मिळवण्यासाठी काही छोटे छोटे उपाय जे कामदा एकादशीला तुम्हाला करायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चैत्र हा हिंदू नववर्षाचा पहिला महिना असून या महिन्यातील पहिली एकादशी कधी आहे? प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात, एक शुक्ल आणि एक कृष्ण पक्ष. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी असे म्हटले जाते. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूला समर्पित असून या दिवशी काही उपाय केल्यास तुम्हाला आर्थिक धनलाभ मिळू शकतो. त्याचा मुहूर्त चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच एकतीस वाजेपासून दुसऱ्या दिवशी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला आठ वाजून चार मिनिटापर्यंत असणार आहे. पूजा वेळ हा सकाळी नऊ एप्रिल दिवशी पाच वाजून एक्कावन्न मिनिटापासून ते सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत असेल. कामदा एकादशीचे महत्त्व काय आहे? कामदा एकादशीचे व्रत केल्यास भक्ताला शंभर यज्ञांचे फळ मिळते अशी धर्मशास्त्रात मान्यता आहे. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणून या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. कामदा एकादशीचे व्रत केल्यामुळे हजारो वर्षांच्या तपश्चर्येने जे पुण्य तसंच कन्यादान इत्यादींचे पुण्य तुम्हाला प्राप्त होते असे वेद आणि पुराणात सांगण्यात आलेले आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असंही म्हटलं जातं. हे झाले कामदा एकादशीचे महत्त्व, ते केल्याने तुम्हाला कोणते लाभ होतात हे आपण सांगितले. आता कामदा एकादशीची पूजा विधी नक्की कशी करायची हे आता आपण पाहणार आहोत. बघा, सकाळी लवकर उठल्यानंतर सूर्योदयापूर्वी उठून तुम्ही आंघोळ करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. पूजास्थान स्वच्छ करा आणि दिवे लावा. भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. भगवान विष्णूंना फळं, फुलं, नैवेद्य आणि उदबत्ती अर्पण करा. विष्णू सहस्त्रनामन किंवा गंगा स्तोत्राचं पठण करा. विष्णू सहस्त्रनाम किंवा गंगा स्तोत्र याचे पठण करावे किंवा श्रवण करावे. दिवसभरात उपवास ठेवा आणि फक्त सात्विक अन्न ग्रहण करा.
भगवान विष्णूंची उपासना करा, त्यांची आरती करा. अशा प्रकारे कामदा एकादशीला तुम्हाला पूजा विधी करायच्या आहेत. बघा, कामदा एकादशीला काही उपाय तुम्हाला करायचे आहेत, जे तुम्ही कुणाला आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी हे उपाय आहेत. वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी चालू आहेत, त्याचे अडथळे दूर करण्यासाठी हे उपाय आहेत. तुमच्या मुलांसंदर्भात करिअरमधील काही अडथळे आहेत, त्यांना जॉबचा खूप प्रयत्न करतात पण त्यांना जॉब मिळत नाही, त्या करिअरमधील अडथळे दूर करण्यासाठी काही उपाय सांगणार आहे. आर्थिक संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी भगवान विष्णूच्या बीजमंत्राचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा पाच वेळा तरी जप करा, असं वैदिक शास ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय एकादशीला गरजूंना अन्न, कपडे, पैसे किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान अवश्य करावे. यामुळे तुमची आर्थिक संकटातून मुक्तता मिळेल व तुम्हाला भरभरून भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळतील व पैशाची कमी कधीही पडणार नाही. पुढचा उपाय, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी. पती पत्नींचे सतत वादविवाद होतात, त्यांचे मत एकमेकांचे जुळत नाही, एकमेकांचा द्वेष करतात, सतत एकमेकांबद्दल मनामध्ये द्वेष निर्माण होतो. ही सर्व अडचणी दूर करण्यासाठी, तुमच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो मनोभावे करावा. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा आणि उपाय केल्याने विवाहातील अडथळे दूर होतील अशी मान्यता आहे. एकादशीला दोन हळदीचे तुकडे भगवान विष्णूंना अर्पण करा, त्यांना समर्पित करा. हळदीचे तुकडे, दोन हळदीचे तुकडे. त्याशिवाय ओम केशवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. ओम केशवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यामुळे तुमच्या विवाहातील सर्व अडचणी दूर होऊन तुमचे जीवन सुखकर होण्यास मदत होईल. तुमच्या मुलांना काही कारणांमुळे करिअरमध्ये अडथळे येत आहेत, त्यांचे प्रमोशन होत नाही किंवा जे जॉब शोधतायत त्यांना जॉब मिळत नाही, अशा करिअरमध्ये बरेच अडचणी असतात. तर त्या अडचणी दूर करण्यासाठी, ते अडथळे दूर करण्यासाठी एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पिवळा रंग भगवान विष्णूंना प्रिय आहे, तो समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले गेले आहे. त्यामुळे या एकादशीच्या व्रताच्या दुसऱ्या दिवशी ही विष्णूंना अर्पण केलेली पिवळी फुलं आदराने पाण्यात सोडा. आदराने, मनोभावाने तुमच्या मनातली इच्छा बोला आणि ती पाण्यात सोडा. असे केल्याने काय होते, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. या उपायामुळे कामाच्या ठिकाणीच्या सर्व अडथळे दूर होतील. तुमचे प्रमोशन रखडले असेल, तुम्हाला तुमच्या कलिगचा काही त्रास होत असेल, ते सर्व दूर होऊन तुमच्यावरची करिअर संबंधी सर्व संकटे दूर होऊन तुमचं करिअर चांगलं होण्यास, उत्तम होण्यास मदत होणार आहे.
कामदा एकादशीला एक उपाय सांगणार आहे जो तुमच्या पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. पितृदोष हा सर्वांनाच असतो. पूर्वजांचे जे तुमचे आशीर्वाद असतात ते मिळवण्यासाठी आणि तुमचा जो पितृदोष आहे तुमच्यावरती तो दूर करण्यासाठी हा कामदा एकादशीला करण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाका. गंगाजल तुम्हाला कोणत्याही देवाचे सामान जिथे मिळते त्या दुकानामध्ये मिळेल, तर ते गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाका. त्यामुळे तुमचा पितृदोष कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रकारे त्या दिवशी तुम्ही दानधर्म करा. पितरांचे नाव घेऊन त्यांच्या नावाने दानधर्म करा, त्यामुळे तुमचे पित्र प्रसन्न होतील, तुम्हाला त्यांचा भरभरून आशीर्वाद मिळेल. त्याचबरोबर भगवान विष्णूसुद्धा प्रसन्न होईल आणि सुख संपन्नता तुमच्या आयुष्यामध्ये नांदेल, त्यांचे आशीर्वाद मिळतील. आयुष्यामधील सर्व कष्ट, बाधा, संकटे नष्ट होऊन आयुष्य तुमचे चांगले होण्यास मदत होईल. त्याचबरोबर त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दिवसभर जप करत राहावा आणि संध्याकाळी तुमच्या तुळशीसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करा. त्याचबरोबर तुमच्या विश भगवान विष्णूंना सात्विक जेवणाचा नैवेद्य दाखवा. नैवेद्य तुम्ही दाखवणार आहे त्यामध्ये तुळशीचे पान ठेवा आणि मग तो नैवेद्य भगवान विष्णूंना दाखवा. त्यामुळे काय होईल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या परिवारातील जे सर्व सदस्य आहे सर्वांची उन्नती होण्यास, भरभराट होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे कामदा एकादशीला छोटे छोटेसे उपाय करून तुमचे जीवन सुख समृद्ध होईल. असे म्हणतात की कामदा एकादशीचे व्रत केल्याने स्वर्गाचे दरवाजे उघडतात, आपल्याला आपल्या मृत्यूनंतर स्वर्गलोकात स्थान मिळते. त्यामुळे या एकादशीला खूप महत्त्व आहे. जर जेवढी तुम्ही मनोभावाने भगवान विष्णूंची पूजा करचाल तेवढे तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळेल. तर अशा प्रकारे हे छोटेसे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे, ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही आपला व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका की ज्याच्यामुळे त्यांनी जर हे उपाय केले, त्यांना जर त्याचे फळ मिळाले तर त्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. तर माझ्या चॅनलवरती अजूनही तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कामदा एकादशीच्या सर्वांना खूप खूप.